आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. आपल्याला पुन्हा शिवसेनेत घेण्यासाठी नारायण राणे यांनी अनेक प्रस्ताव पाठवले, परंतु शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यासाठी कायमची दारं बंद केल्यानं आज ते एक अपयशी नेते म्हणून दारोदारी फिरत असल्याचा गौप्यस्फोट खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
आता आणखी चौथ्या आघाडीच्या शोधात निघालेले आहेत नारायणराव. कोणी घेता का हो, कोणी घेता का हो, माझ्यासाठी कोणतरी दार उघडा. शिवसेनेने दार कायमचं बंद केलं, म्हणजे अगदी हिंमत नाही सांगण्याची, परंतु आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. एक दोन नव्हे अनेक वेळेला ह्या नारायणराव राणे यांनी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये यायला मी तयार आहे अशा पद्धतीचे प्रस्ताव पाठवले, पण उद्धव साहेबांनी साफ नकार दिला. एकदा बेईमानी झाली, त्या बेईमानीला शिवसेनेच्या घरामध्ये प्रवेश नाही म्हणजे नाही.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेतर्फे पाली येथे हातखंबा जिल्हा परिषद गटाचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणे आणि स्वाभिमान पक्षावर घणाघाती टीका केली.
मग आयुष्यात ज्यांनी बेईमानी पोचली, आयुष्यात ज्यांनी कृतज्ञपणा वापरला, त्या स्वाभिमान पक्षाला ह्या वेळेला हातात चिंपाट घेऊन जावं लागतं. हे त्यांच्या कर्माची फळं त्यांना भोगावं लागणार. का या दैवताला दिलेला जो त्रास आहे, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या दैवी पुरुषामुळे माझ्यासारख्या अनेकांचा उद्धार झाला. सुदैवाने आजही आणि भविष्यामध्ये सुद्धा जोपर्यंत या कुडीमध्ये प्राण असेल तोपर्यंत या दैवताशी फारकत घेण्याचं पाप माझ्यासारखा कोणताही कार्यकर्ता करू शकणार नाही. आणि म्हणून आज दिल्लीच्या तख्तावर जाऊन लोकसभेमध्ये खासदार म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. नाहीतर हे स्वाभिमानचं म्हणजे खऱ्या अर्थाने अभिमान ज्याने गिळून टाकला असा एकमेव लोकशाहीतला पक्ष म्हणजे स्वाभिमान पक्ष, आणि ज्याचे ते निर्माते नारायण राणे त्यांनी वर्षभराच्या आत त्या पक्षाचा राजीनामा देऊन टाकला. आणि म्हणून त्यांच्या हातात आता चिंपाट आलेला आहे. आता त्यामुळे धास्तावले, चिंपाट घेऊन लोकांकडे जायचं कसं? पूर्वी ते जायचे मुंबईसारख्या झोपडपट्टीमध्ये प्रत्येकाच्या हातात चिंपाट असायचं, आता तसं नाही. आता कोकण हा हगणदारी मुक्त झालेला आहे, त्यामुळे चिंपाटाची आवश्यकता भासत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आणि व्यासपीठावरील खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत, संपर्क प्रमुख सुधीर मोरे, जिल्हा प्रमुख विलास चाळके, तालुका प्रमुख बंड्या साळवी आदींचं स्वागत करण्यात आलं.
परशुराम कदम, जिल्हा परिषद सदस्य, या ठिकाणी सुधीरजी मोरे साहेबांचं स्वागत करतात.
म्हाडा अध्यक्ष आमदार उदय सामंत यांनी आपले विचार व्यक्त करताना कोणी कुठेही जावो अथवा कोणी काहीही करो, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून युतीचे उमेदवार विनायक राऊत यांना सर्वाधिक मते मिळवून देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
पण पाली जिल्हा परिषद गटातला मेळावा हा माझ्या मतदारसंघातला शेवटचा मेळावा आहे आणि या शेवटच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी शिवसेना भाजपचे उमेदवार आदरणीय विनायक राऊत साहेबांना शब्द देतो की साहेब, कोणी कुठे जाऊ देत, कोणी कुठे येऊ देत, महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताधिक्यानं विनायक राऊत हे विजयी होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण सुधीरजींनी मगाशी जे सांगितलं की आपण ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये खासदारकीची निवडणूक लढवली आणि त्याच्यानंतर 5 वर्ष जो मतदारसंघाशी आपण संपर्क ठेवला, 5 वर्ष ज्या पद्धतीनं या मतदारसंघाची सेवा केली, या मतदारसंघाची कामं केली, त्याच्यामुळे विनायक राऊत या व्यक्तीशिवाय या मतदारसंघाला पर्याय उरलेला नाही, हे आम्हाला आजच्या सगळ्या दौऱ्यातनं स्पष्ट झालं.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताच खासदार विनायक राऊत यांनी मतदारसंघातील अनेक वरिष्ठांचे आशीर्वाद घेतले, त्यामुळे त्यांचा विजय हा काळ्या दगडावरची रेघ असेल असा विश्वास आमदार उदय सामंत यांनी व्यक्त करीत काही जणांनी शिवा घालण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे असं म्हणाले.
पण एक उमेदवार आपल्या नम्र वागण्यातनं आचारसंहिता लागल्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद घेत फिरतो आणि दुसरा उमेदवार जेवढी बाराखडीमध्ये शिव्या आहेत तेवढ्या आम्हाला दोघांना घालत फिरतो. हा उमेदवारामधला फरक आहे आणि म्हणून त्यांना कोणाला आम्ही घाबरतो अशातला भाग नाही. पण या जिल्हा परिषद गटातल्या सगळ्याच मंडळींची एक जबाबदारी आहे. हा माझा स्वतःचा जिल्हा परिषद गट आहे. जसं सचिन तेंडुलकर वानखेडेवर खेळताना असं म्हटलं जातं की सचिन तेंडुलकरचं ते होम पिच आहे, तसं पाली जिल्हा परिषद गट हे उदय सामंतचं होम पिच आहे. किंवा विनायक राऊत साहेबांचा विजय हा काळ्या दगडावरची रेघ आहे हे अति आत्मविश्वासानं आम्ही सांगत नाही, तर आत्मविश्वासानं का सांगतो? कारण तुमच्यावर असलेला विश्वास, तुम्ही ज्या वेळेपासून मला राजकारणामध्ये स्वीकारलं त्या 1999 सालापासून आजपर्यंत मला कधी मागं बघावं लागलं नाही आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे, माझ्या घरातल्या लोकांच्या समोरच मी बोलतोय, माझ्या घरातल्या लोकांसमोरच मी मताची भीक मागतोय आणि ती मतं ही फक्त विनायक राऊत साहेबांच्या पारड्यात पडतील, बाकी कुठच्याही ऐऱ्या गैऱ्याच्या पारड्यात पडणार नाही. हा देखील आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे.
पाली येथे आयोजित हातखंबा जिल्हा परिषद गटाच्या निर्धार मेळाव्यामध्ये शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणे आणि स्वाभिमान पक्षावर जबरदस्त प्रहार करीत उद्योजक अण्णा सामंत यांच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं.
आमच्या नावाने जेवढं काय शिमगा करायचं तेवढं करून घेऊन दे. आदरणीय अण्णा सामंत साहेब आहेत, मागच्या निवडणुकीमध्ये अण्णा सामंतांनी त्या डॉक्टर निलेश राणेंच्या त्या प्रचारामध्ये जेवढी मेहनत घेतली तेवढी नारायणराव राणेंनी सुद्धा या ठिकाणी घेतलेली नाहीये. जिथे जाल तिथे अण्णांनी सांगितलंय की एकदा यांना मतदान करा. त्यावेळेला अण्णा हे परोपकारी होते, पण आता अण्णांनी ज्या वेळेला भगवा झेंडा हातात घेतला, सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलंय, त्यावेळेला अण्णा मात्र त्यांना बेमान झाले, त्यांच्यावर टीका करायला मोकळे. अरे अण्णांसारखं दानशूर व्यक्तिमत्व ह्या जिल्ह्यामध्ये आहे, जिल्हावासियांचं हे खऱ्या अर्थाने अभिमान जिल्हावासियांना आहे. आणि आम्ही म्हणून अण्णांचा आदर करतो, ते केवळ पैसेवाले म्हणून नाही, तर त्यांच्यातली असलेली दानशूर व्यक्ती आज कित्येक ह्या संपूर्ण रत्नागिरीतले अनेक मंदिरांकडे जा, अनेक शाळांकडे जा, अनेक धर्मादाय संस्थांकडे जा, अण्णांचा पैसा पैसा तिथे पोचलेला आहे. कोणती निवडणूक लढवण्यासाठी नव्हे, कोणत्या स्वार्थासाठी नव्हे, तर ज्या भगवंताच्या कृपेने मला चार पैसे मिळालेले आहेत त्या भगवंताची सेवा करणं, त्या भगवंताच्या लेकरांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. हे अण्णांसारख्या दानशूर व्यक्तिमत्वाने जाणलं. निलेश राणेंच्या अकलेच्या पलीकडचं आहे ते, त्यांना नाही कळणार आहे. त्यांना एकच कळणार की बाराखडी वापरून माझ्यावर शिव्या करणं घालणं, उदय सामंत दिसले की त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. जाऊ दे, थैथॅट करायचं तेवढंच करणार, बाकी होळीचा तो नाच त्याच्या पलीकडे जाऊच शकत नाही. आम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये केवळ स्वाभिमानावर टीका करून नाही चालायचं आहे, तर आम्ही जी विकास कामं केलेली आहेत या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्या विकास कामाच्या आधारे आम्ही लोकांची मतं मागणार आहोत.
शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाबू म्हाप यांनी आपल्या भाषणात देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदीच होणार असल्यानं भाजपवाले सेना उमेदवाराचं काम करतीलच असं म्हणाले.
जरी मी मिरजोळे जिल्हा परिषद गटाचा सदस्य असलो तरी नक्कीच गाव माझा हातखंबा असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना इथंसुद्धा एकत्रित येऊन काम करून युतीचा धर्म आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे. आपल्या मित्रपक्ष भाजप त्यांच्यासुद्धा कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी आपण सगळ्यांनी तात्या आणि कदम साहेब आणि रावणंग मॅडम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आता भाजपच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा गाठीभेटी घेतल्या पाहिजेत, त्यांच्याशी चर्चा केल्या पाहिजेत, त्यांना आपल्या भविष्यात प्रचारात आपल्याबरोबर घेतलं पाहिजे. कारण वरती नेते काहीतरी थोडंफार इकडे तिकडे होत असेल, आपण बातम्या बघत असता, पण खालचे कार्यकर्ते भाजपचे सुद्धा आपल्या मित्रपक्षाचे युतीचे सगळेजण पक्षाचं काम करायला युतीचं काम करायला तयार आहेत. कारण देशाचं सुरक्षित प्रतिनिधित्व मोदी साहेबांकडे असल्यामुळे, मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असल्यामुळे नक्कीच भाजपचे कार्यकर्ते आणि आपले सगळे युतीतले सगळेच घटक पक्ष नक्कीच जोमाने काम करतील. फक्त आपण आपला हात आधी पुढे केला पाहिजे, त्यांना साथ घातली पाहिजे आणि जास्तीत जास्त मताधिक्य हे आपण राखलं पाहिजे.
याप्रसंगी कांचनताई नागवेकर, ममता जोशी, परशुराम कदम, प्रसाद रावराणे, उद्योजक अण्णा सामंत, जितू शेटे, उत्तम मोरे, साक्षी रावणांग, नगरसेवक रोशन फाळके, विकास पाटील, वेदा फडके, गजानन पाटील यांच्यासह हातखंबा पाली जिल्हा परिषद गटातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी आपले विचार व्यक्त करताना या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाल्याने मतदार पुन्हा विनायक राऊत यांनाच विजयी करतील असं सांगितलं.
या मतदारसंघामध्ये सामंत साहेबांच्या माध्यमातून असेल, खासदार साहेबांच्या माध्यमातून असतील, जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, संपूर्ण ग्रामपंचायत माध्यमातून अनेक विकास कामाची कामं या मतदारसंघामध्ये केली गेलीत. असं असताना देखील आज ही उपस्थिती बघितल्यानंतर आपल्याला सांगेल की राऊत साहेबांचा आज खरा प्रचाराचा नारळ फुटतोय आणि एवढी मोठी उपस्थिती या ठिकाणी आपल्या समोर आहे. असं करत असताना की या मतदारसंघामध्ये जी कामं झालीत ही सर्व शिवसेनेच्या माध्यमातून झालीत. जरी कुणी सांगितलं की आता काही लोक येत आहेत, परवा राऊत साहेबांनी सांगितले कोट्यावधी रुपयाची कामं आम्ही आणायची आणि कुणी ती नारळ फोडायचा, हे आता होतच राहणार आहे की लास्टची इलेक्शनची 23 एप्रिल निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे. सामंत साहेब 23 तारखेनंतर पुढच्या मला वाटतं 5 वर्षानंतर आपल्याला परत ही जी परिस्थिती आता काही 2 महिन्यामध्ये जी आपण काय म्हणतो कावळाकोळ सुरू आहे ही परत 5 वर्षानंतर होईल. आणि आपल्याला सर्वांना एकच शब्द या हातखंबा जिल्हा परिषद गटाच्या वतीने देतो की या मतदारसंघामधून संपूर्ण तालुक्यामधील 1 नंबरचं मताधिक्य असेल तरी हातखंबा जिल्हा गटाने दिल्याशिवाय हे कार्यकर्ते गप्प बसणार नाहीत. आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो.
आणि आता पाहूया खासदार विनायक राऊत यांच्या भाषणाची काही क्षणचित्र.
दुसऱ्याच्या रोवणीवर बसून अंडी उबवणारे हे स्वाभिमानची अवलाद, अरे तुमच्या कारकिर्दीमध्ये काय केलं? होय, आज मी आरोप करणार आहे आणि हिंमत असेल तर निलेश राणेची नाही तेवढी हो, पण हिंमत असेल तर नारायणराव राणेने उत्तर द्यावं. ह्या कोकणच्या भूमीवर लादलेला मोरेटोरियम 2-3 वर्ष कोकण या मोरेटोरियम मध्ये अधिस्थगनाच्या आदेशान्वये भरडला जात होता. गौण खनिज बंद होतं, विकासाच्या योजना बंद झाल्या होत्या. पाप कोणाचं? नारायण राणेंचं. पाप निस्तरलं कोणी? होय, शिवसेना भाजपचा आणि महायुतीचा खासदार म्हणून विनायक राऊतनी ते निस्तरलेलं आहे. दोन्ही जिल्ह्यातलं मोरेटोरियम आदरणीय प्रकाशजी जावडेकरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नष्ट करून टाकला. अण्णा त्यांचे अभ्यासू साक्षीदार आहेत.